ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
कोणताही शोध आणि संशोधन मानवी जीवनात क्रांती आणणारा असतो. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठानं केलेल्या एका अशाच संशोधनानं शेतकऱ्यांच्या जीवनात विकास आणि उद्योगतेची नवी पहाट उजाडली आहे. हे संशोधन आहे पि के व्ही मिनी दालमिलचं. पि के व्ही मिनी दालमिलची कार्यक्षमता आणि उपयुक्तता आजच्या या कार्यक्रमात आपण बघणार आहोत.
नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी डॉक्टर सविता गंगाधरराव पवार, कृषी विज्ञान केंद्र हिवरा गोंदिया येथे कृषी अभियांत्रिकी विभागात विशेष विशेषज्ञ म्हणून कार्यरत आहे. मी आज आपल्याला पि के व्ही दाल मिल एक अभिनव गृहउद्योग कसा सक्सेसफुल राहील किंवा कसा यशस्वी राहील याबद्दल मार्गदर्शन करणार आहे. तर थोडक्यात सुरुवातीला आपण पाहूया की याची गरज का आहे. पि के व्ही दाल मिल किंवा गृहउद्योगामधून ही दाल दाल मिल तयार करण्याची का गरज पडली? तर यासाठी आपण जर पाहिलं तर आपण जे खातो आहारामध्ये प्रथिनांची गरज जास्त असते, तसेच जे शाकाहारी लोक आहेत त्यांना तर अजून जास्त गरज असते. आणि जर या प्रथिनांचं प्रमाण कमी झालं तर आपल्याला रक्तक्षयासारख्या रोगांना सामोरं जावं लागतं. आणि हे टाळायचं असेल तर आपण दररोज म्हणजे साठ ग्रॅम डाळीचं सेवन केलं पाहिजे. पण जर आपण दरडोई उत्पादकता जर पाहिली कारण सध्याच्या परिस्थितीमध्ये तर ती फक्त अठ्ठेचाळीस ते पन्नास ग्रॅम एवढी आहे. तर एवढा ही अशी असल्या म्हणजे कमी असल्यामुळे याचे कारण एक तर आहे की आपली वाढती लोकसंख्या, ती तर आहेच जास्त, पण त्याचबरोबर जे आपण यंत्र वापरतो डाळ तयार करण्यासाठी तर ते सुद्धा यासाठी कारणीभूत आहे. तर त्यासाठी एक उदाहरणार्थ आपण जर तुरीचा विचार केला, तुरीपासून आपल्याला पंच्याऐंशी टक्के डाळ आणि पंधरा टक्के टरफलं भेटली पाहिजे. पण जर आपण मोठ्या दाल मिलमध्ये जर पाहिलं तर याचं प्रमाण जवळपास अडुसष्ट ते सत्तर टक्के आहे आणि ते जर आपण जर चक्कीवर जर करतो आपण म्हटलं तर त्याचं प्रमाण अठ्ठावन्न टक्के किंवा साठ टक्क्यापेक्षा जास्त उतारा येत नाही आपल्याला. तर याचं कारण काय आहे की जर मोठ्या दाल मिलमध्ये एकतर जास्त वेळा तो रोलरमध्ये दा ते दाणा फिरल्यामुळे त्याच्यामध्ये उतार कमी येतो आणि चक्कीमध्ये डाळ केल्यामुळे काय होतं की त्यासाठी आपल्याला प्री ट्रीटमेंट करावं लागते. म्हणजे आपण सुरुवातीला त्याला रात्रभर भिजवणार, तीन चार दिवस ती डाळ सॉरी तूर वाळत ठेवणार आणि त्यानंतरून मग आपण ती वाळलेली जी तूर आहे तर ती आपण चक्कीमधनं काढणार. तर त्यामध्ये एकतर त्या फुगलेल्या दाण्यांचा आकार जो होतो तो बशीसारखा होतो आणि ते जेव्हा त्या चक्कीमधून पास होतात म्हणजे बाहेर पडण्याचा प्रयत्न केला जातो जेव्हा डाळ तयार होते, अशा वेळेस ती डाळ एकदम म्हणजे तिची चुरी जास्त होते आणि त्यामुळे आपल्याला उतारा कमी भेटतो. तर यासाठी आपल्याला काय पर्याय शोधता येईल, तर याच्यावर विचार केला असता म्हणजे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथील शास्त्रज्ञाने जे काढणी पश्चात अभियांत्रिकी व तंत्रज्ञान विभाग आहे येथील शास्त्रज्ञाने एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये हा प्रयोग सुरू केला आणि तो एकोणीसशे सत्त्याण्णवपर्यंत चालला. तर या सात वर्षाच्या काळामध्ये आपण पि के व्ही मिनी दाल मिल ही त्यांनी विकसित केलेली आहे. तर या दाल मिलचा उद्देश काय आहे, एकच उद्देश आहे फक्त की जे शेतकऱ्यांनी दा तूर डाळ उत्पादित केलेली आहे तर ती तूर त्या तुरीचं उत्पादन जे झालेलं आहे त्याची डाळ तिथेच त्यांनी तयार करावी आणि त्याचा जो दुप्पट नफा आहे तो त्यांनाच व्हावा, जो की तो ट्रान्सपोर्टेशन दलालीमध्ये तो हा जो खर्च जातो त्यांचा तो तो न जाता डायरेक्ट त्यांना ता तूर डाळ तयार केल्यानंतरून तो डबल नफा भेटतो. तर याच उद्देशाने ही पि के व्ही मिनी दाल मिल तयार केलेली आहे. तर आपण जर या दाल मिलची प्रथमतः क्षमता पाहूया की या दाल मिलची क्षमता जवळपास एका तासाला शंभर ते सव्वाशे किलो तूर या दाल मिलमधनं निघते. तसेच आपण हरभरासुद्धा यामधनं हरभऱ्याची डाळसुद्धा करू शकतो, फक्त तूरच नाही हरभरा सोयाबीन या पद्धतीचं पण करू शकतो. पण तिथे चाळणी बदलण्याची सिस्टीम आहे तर ती त्याची ॲडजस्टमेंट करता येते त्याच्यामध्ये. तर ही याची कॅपॅसिटी झाली. प्र तर याच्यामध्ये आपण याची कार्यवाही पाहूया, म्हणजे तूर डाळ ही जी मिनी दाल मिल आहे तर ती कशा पद्धतीने विभागली गेली आहे, तर हिचे महत्त्वाचे सात टप्प्यामध्ये ही विभागलेली आहे ही तूर डाळ दाल मिल, पि के मिनी दाल मिल. याच्यामध्ये पूर्ण म्हणजे पहिला टप्पा जो असतो धान्याची चाडी असते, म्हणजे ज्याला आपण हॉपर म्हणतो, तिथून जे तूर आपल्याला टाकायची आहे तर त्या हॉपरमधनं जेव्हा ती तूर डाळ खाली रोलरमध्ये जाण्यासाठी एक छोटीशी एक नियंत्रित कक्ष दिली आहे, म्हणजे छोटीशी फ्लॅप दिलेली अशी पट्टी, त्यामधनं ती तूर डाळ तूर जी आहे तर ती पूर्ण अशी रोलरमध्ये जाण्यासाठी आपण नियंत्रित करू शकतो. त्या रोलर जो आहे तर तो महत्त्वाचा भाग म्हणजे आपण आपलं जसं हृदय जसं असतं महत्त्वाचा भाग आहे आपल्या शरीराचा, तसंच पि के व्ही दाल मिलचा हा रोलर जो आहे तो तो महत्त्वाचा भाग येतो की त्याचं हृदय म्हणू शकतो आपण. तर या रोलरमध्ये काय आहे, एक सिस्टीम आहे की जे एक दंडगोलाकृती आकाराचा एक एमरी रोलर त्याच्यामध्ये बसवलेला आहे आणि त्या एमरी रोलरच्या बाजूला एक चाळणी आहे, म्हणजे बारीक चाळणी आहे, त्याच्यामधून टरफल आणि एकदम चुरी बारीक बाहेर पडते. आणि ह्या रोलरमधनं जे हे होतं म्हणजे दा डाळ तूर जेव्हा पास होते तर त्याचे टरफल जे वरचं कोटिंग आहे तर ते बाहेर पडण्यास मदत होते आणि तसेच थोडीफार प्रमाणात स्प्लिटिंग पण होते, म्हणजे डाळ तयार होते अगदी थोड्या प्रमाणात पहिल्या पासमध्ये. आणि ह्या नंतर त्याला एक बहिर्द्वार दिलेलं आहे, म्हणजे तो जो रोलर आहे तर रोलर हा पॅक सिस्टीममध्ये पूर्ण आहे आणि त्याला बहिर्द्वाराच्या तिथे एक पंखा दिलेला आहे, म्हणजे आपण त्याला ॲस्पिरेशन सिस्टीम पण म्हणतो आपण. तर त्या पंख्यामुळे काय होतं की जे टरफल आणि बारीक पावडर आहे तर ती वेगळ्या साईडला लगेच सेपरेट होते आणि फक्त आपल्याला जो मिक्स झालेले म्हणजे ते ट टरफल निघालेले डाळ किंवा जो आपण हे म्हणतो टरफलासहित तूर असेल तर ती खाली पडते. तर खाली पडल्यानंतरून काय होतं, बहिर्द्वारातून खाली पडल्यानंतर रोलरच्या तिथे एक चाळणीचा सेट दिलेला आहे, दोन चाळण्यांचा सेट आहे त्याच्यामध्ये. तर पहिल्या चाळणीमधनं वरतून जो येतो तो जो म्हणजे पूर्ण दा पूर्ण दाना तुरीचा, म्हणजे तो टरफलासहित पण असू शकतो किंवा तो टरफला विरहित पण असू शकतो, तो इकडे बाहेर पडणार. नंतर त्याच्या चाळणीचे ते खाली जाणार, जर तो स्प्लिट झालेले दाणे आहेत म्हणजे त्याची डाळ आहे थोड्या प्रमाणात ती पडते दुसऱ्या भागामधनं आणि जो तिसरा भाग आहे ते तिथे पूर्ण खाली चुरी पडते. तर ही झाली त्याची चाळणीची सिस्टीम. आणि त्याच्यानंतर खाली म्हणजे पहिला भाग जो आहे चाळणीच्या वरतून जो येतो तर त्याला आपण एक प्रकारचा गोटा पण म्हणतो की जो पूर्ण गोलाकार दाणा असतो टरफलासहित किंवा टरफल विरहित, तर तो गोटा इकडे एक अगर कन्व्हेअर म्हणून दिले, त्याला आपण इंग्लिशमध्ये स्क्रू कन्व्हेअर पण म्हणतो. तर त्या कन्व्हेअरमधनं ती डाळ पास होते. तर ती कन्व्हेअर कशासाठी दिलेला आहे की तिथे आपण ऑइल आणि पाण्याची थोडीशी ट्रीटमेंट करू शकतो, म्हणजे तो जो टरफल आपल्याला जर लवकर किंवा चांगल्या पद्धतीने वेगळे करायचे असतील किंवा डाळीचा उतारा आपल्याला चांगला पाहिजे यासाठी ही सिस्टीम दिलेली आहे. तर अशा पद्धतीने याची सिस्टीम आहे. आणि त्याच्यामध्ये अजून फटका यंत्र एक आहे जो की गोटा तयार झाल्यानंतर, गोटा म्हणजे नेमकं काय असतं की जो टरफला काढल्यानंतरून जो पूर्ण गोल दाणा असतो त्याला आपण गोटा म्हणतो. आणि ह्या गोट्याला ट्रीटमेंट केल्यानंतर थोडीशी पाण्याची ट्रीटमेंट करावी लागते त्याला. तर या पाण्याच्या ट्रीटमेंटनंतर ती जो गोटा आहे तो तो उन्हात वाळून आपण त्या फटका यंत्रामध्ये टाकतो की ज्या त्या फटका यंत्रामुळे ते जो तो दाणा आहे तो तो स्प्लिट होतो आणि आपल्याला एक नंबरची म्हणजे ग्रेड वनची डाळ भेटते. ती त्याचा उतारा जवळपास चाळीस ते पंचेचाळीस टक्के राहतो.
म्हणजे तो आपण एकदाच नाही भेटणार, पण आपल्याला याच्यामध्ये म्हणजे तीन पास करावे लागतील. तीन पासमध्ये डाळ केल्यानंतर आपल्याला फटका डाळ ही चाळीस ते पंचेचाळीस टक्के भेटते. आणि याच्यानंतर शेवटचा त्याचा पार्ट राहिला की त्याला थ्री एच पीची मोटार लागते. म्हणजे ही पूर्ण जी सिस्टीम चालते तर ती तीन एच पीच्या मोटारवर थ्री फेजवर आपण ही मशीन चालवू शकतो. तर ह्याची पूर्ण कार्य म्हणजे कार्यपद्धती अशा पद्धतीने ही दाल मिल चालते. फक्त याच्यामध्ये एकच प्रकार असा आहे की आपण जर म्हणाल की एकदा तूर टाकली आणि लगेच डाळ बाहेर आली तर असं होत नाही. तर त्याचे तीन पास करावं लागतात. तीन पासमधून जेव्हा ती दा तूर जाईल त्यावेळेस पूर्ण आपल्याला एकतर पहिली प एक ग्रेडची डाळ चाळीस ते पंचेचाळीस टक्के भेटेल आपल्याला. नंतर बी ग्रेड म्हणजे ज्या चाळणीतून बारीक हे पडलेली आहे, स्प्लिट झालेली, तर ती डाळ आपल्याला जवळपास तीस ते पस्तीस टक्के भेटते. चुरी आपल्याला तीन ते दोन ते तीन टक्के भेटून जाते. बाकी पावडर फॉर्ममध्ये आपल्याला पंधरा ते वीस टक्क्यापर्यंत अशा पद्धतीने हे आपल्याला डाळीचं प्रमाण भेटतं. पण जर आपण याचं जर हे पाहिलं की म्हणजे याचा कशा पद्धतीने फायदा होऊ शकेल आपल्याला शेतकऱ्यांना, तर जवळपास या पि के व्ही मिनी दाल मिलची किंमत आहे फक्त पंच्याऐंशी हजार. तर शासनाच्या सबसिडी योजना ज्या असतात किंवा बाकी पण कर्ज योजना पण असतात, तर अशा विविध योजनांच्या मार्फत जर आपण ती दाल मिल खरेदी केली तर आपल्या जवळपास पन्नास टक्क्यामध्ये भेटेल. त्यानंतर आपल्याला लागतो कच्चा माल. कच्चा माल जिथे चांगल्या पद्धतीने पिकवला जातो तिथून आपल्याला जर आपण कच्चा माल उचलला तर आपल्याला कमी भावात भेटेल. तो कच्चा माल नंतर त्याला लागेल वीज, तर ती फक्त एका म्हणजे एका दिवसासाठी वीस युनिट खर्च होते आपल्याला. आणि मजूर दोन लागतील. दोन का लागतील यामध्ये, कारण याला एक जे इलिव्हेटर म्हणतो आपण उद्वाहक, तर ती सिस्टीम नाही आहे छोट्या दाल मिलमध्ये, तर दोन मजूर लागतील. एक सप्लाय करायला म्हणजे तो जे तूर आहे तर तो हॉपरमध्ये टाकण्यासाठी आणि दुसरा एक बाजूला सपोर्टिंग किंवा ते ॲडजस्टमेंट करण्यासाठी, एक त्याचा रोलरचं ॲडजस्टमेंट आहे आणि इकडे खाली ग्रेडिंग सिस्टीम आहे, तिथे त्याला सपोर्टिंगला एक स्टाफ लागेल. आणि जर हे करायचं नसेल, तुम्हाला जर थोड्याशा मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही उत्पादन घेत असाल तर तुम्हाला तिथे उद्वाहकसुद्धा आपण बसवू शकता, म्हणजे जेणेकरून ती तिथली सिस्टीम पूर्ण फिक्स राहील आणि तुम्हाला उद्वाहकाच्या सहाय्याने डायरेक्ट खालून वरती जाईल तो माल, म्हणजे तो त्या धान्याच्या ती जी चाडी आहे, जे हॉपर आहे त्याच्यामध्ये ती पूर्ण तूर सप्लाय केल्या जाईल, म्हणजे ती ऑटोमॅटिक सिस्टीम होऊन जाईल आपल्यासाठी.
आमची माती आमची माणसं.
शेतकरी बंधूंनो, आपण आता याचं थोडंसं डिटेलमध्ये पाहूया की हे पास किती तीन द्यायचे सांगितले, पण कशा पद्धतीने द्यायचे हे थोडं डिटेलमध्ये सांगते मी आपल्याला. तर पहिल्या पास जेव्हा आपण द्याल तर का द्यायचं प म्हणजे तूर डाळीला ते सप्लाय म्हणजे पहिला पास का बरं द्यायचा, तर पहिला पास झाल्यानंतरून जे तूर डाळ म्हणजे किंवा जो गोटा बाहेर पडणार आहे तर त्याला आपल्याला ऑइल ट्रीटमेंट द्यायची. तर ती ऑइल म्हणजे तेलाची प्रक्रिया करायची त्याच्यावरती, पण ती एकदम कमी प्रमाणामध्ये म्हणजे दोनशे ग्रॅम असं त्याला तेल लागेल अशा पद्धतीने तिथे सिस्टीम पण दिलेली आहे, एक असा बॉक्स दिलेला आहे, त्या बॉक्समध्ये आपण ऑइल टाकायचं आहे. तर दोनशे ग्राम प्रति क्विंटल म्हणजे एका क्विंटल तुरीला दोनशे ग्राम प्रति क्विंटल याप्रमाणे आपल्याला त्याला तेलाची प्रक्रिया द्यायची आहे. आणि ही तेलाची प्रक्रिया दिल्यानंतरून आपण ती जी डाळ तयार म्हणजे तो गोटा किंवा ती होल ग्रेन म्हणतो आपण, जे पूर्ण डाळ आहे टरफलासहित किंवा टरफलाविरहित दोन्ही पण असे राहील त्यात, तर ती आपल्याला दहा ते बारा तास तशीच ठेवून द्यायची, म्हणजे त्याचा असा ढीग करून गुंडाळून ठेवून द्यायचा आणि दुसऱ्या दिवशी तिला वाळत ठेवायचं. कडक उन्हात वाळल्यानंतरून पुन्हा त्याचा आता दुसरा पास सुरू होईल, तर दुसऱ्या पासमध्ये पुन्हा तीच प्रोसेस, म्हणजे तुम्ही ते चाळीमधनं ते दा हे टाकणार गोटा, तो रोलरमध्ये येईल, रोलरमधून पुन्हा तो चाळणीमधनं सेपरेट होईल तीन भागांमध्ये. यामध्ये थोडीशा प्रमाणात जास्त प्रमाणात चुरी भेटेल आपल्याला आणि पावडर भेटेल. तो हा दुसरा पास झाला. तिसरा पास पण सेम याच पद्धतीने करायचा. तर या तीन पास गेल्यानंतरून काय होईल की जे आपल्याला पूर्णपणे टरफल विरहित आपल्याला काही प्रमाणामध्ये डाळ भेटेल, काही प्रमाणामध्ये पूर्ण गोटा भेटेल. तर हा जो तयार झालेला गोटा आहे तर या गोट्याला आपल्याला पाण्याची ट्रीटमेंट द्यायची, तर ती आठ ते दहा लिटर प्रति क्विंटल याप्रमाणे आपल्याला त्याला पाण्याची ट्रीटमेंट करून पुन्हा त्याला वाळवत ठेवायचं. आणि दुसऱ्या दिवशी जो छोटासा स त्याच्याच बाजूला एक फटका यंत्र आहे लागूनच, म्हणजे अटॅचच आहे ते, तर त्या फटका यंत्रामध्ये जेव्हा तो त्या दाण्याला असा फटका बसेल म्हणजे त्याला मार बसेल म्हणून त्याला फटका यंत्र आपण म्हणतो, तर मा ते स्प्लिट होऊन बाहेर पडतील. तर अशा पद्धतीने ती डाळ पूर्ण ए ग्रेडची तयार होईल. तर ही ए ग्रेडची डाळ आपल्याला जवळपास चाळीस ते पंचेचाळीस टक्के या प्रमाणात उतारा भेटायला पाहिजे. पण ह्याची क्वालिटीवर पण म्हणजे डिपेंड असतं की तुमची जर तूर चांगली असेल तर त्या पद्धतीने तुमचा उतारा वाढू पण शकतो आणि तूर जर थोडी कमी ग्रेडची असेल तर तुमचा उतारा कमी पण होऊ शकतो. अशा पद्धतीने याची पूर्ण प्रक्रिया आहे. तर यानंतर जर आपण पाहिलं की या याच्यासाठी आपण जर उभारणी करायची म्हटलं बा शेतकरी बांधवांनी एखाद्या, तर याला जागा किती लागेल हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर यासाठी आपल्याला फक्त एक पंधरा बाय दहाची जरी एक रूम असेल तर अशा शेडमध्ये आपण ही दाल मिल आपण उभारू शकतो. आणि त्याला लागतो म्हणजे वाळवण्यासाठी एक आपल्याला मोठी जागा लागते, तर ती जवळपास पासष्ट बाय वीस फुटाप्रमाणे पंचवीस फुटाप्रमाणे त्याला जागा लागेल. तर अशा पद्धतीने आपण कमी जागेमध्ये ह्या मिनी दाल मिलची उभारणी करू शकतो. तर यानंतर आपण जर विचार केला तर उभारणीसाठी पण कमी जागा लागते, पण पैशांचं पुढं काय की म्हणजे ह्या एका पंच्याऐंशी हजाराच्या जरी दाल मिल असली तर तिला काही बाकी स्टार्टर वगैरे आपण बसवतो म्हटलं किरकोळ खर्च जवळपास नव्वद हजार जरी पकडला आणि याच्या सबसिडीमध्ये आपण फिफ्टी पर्सेंट धरला तर पण जवळपास पन्नास हजारामध्ये आपलं सेटअप होऊन जातं. आणि राहिला माल म्हणजे कच्चा माल, तर आठ एका दिवसाला आठ क्विंटल स या सरासरीने जरी आपण काढतो म्हटलं, प्रक्रिया करतो म्हटलं तर त्या जे काही बाजारभाव असेल आपला क्विंटलाप्रमाणे, तर त्या पद्धतीने जर आपण कच्चा माल खरेदी केला तर आपल्याला जवळपास दिवसाला एक हजार रुपये म्हणजे या प्र एका सॉरी एका क्विंटलामागे एक हजार रुपये आपल्याला असा नफा भेटतो. म्हणजे जर दिवसाला आपली आठ क्विंटल तुरीपासून सहा क्विंटल जर तार तयार झाली तर आपल्याला नफा किती झाला, ॲव्हरेज आपण पकडलं तर सहा हजार होईल. आणि तो जर आपण म्हणजे पूर्ण तीनशे पासष्ट दिवस तर नाही चालवत, म्हणजे पावसाळ्यामध्ये जरी आपली थोडे दिवस दाल मिल बंद राहिली त्याच्याही ॲव्हरेजमध्ये जर आपण फक्त एकशे वीस दिवस जरी जा सुरू ठेवली मशीन तर या याच्यामध्ये आपल्याला जवळपास सहा ते सात लाखापर्यंत आपण वार्षिक नफा आपल्याला या दाल मिलपासनं मिळतो. अशी एक म्हणजे छोटी आणि चांगल्या पद्धतीचा एक घरगुती उद्योग आणि म्हणजे त्याला पुढे आपण वाढवू शकतो, जसं म्हणजे मोठ्या दाल मिलमध्ये कन्वर्ट करू शकतो किंवा त्याला अटॅच असलेले अजून दुसरे यंत्र आहेत की आता त्याच्यामध्ये तुम्ही अजून एक म्हणाल की टरफलांचं आणि चुरीचं काय करायचं, तर आपल्या शेतकरी बांधवांना माहिती आहे की जनावरांसाठी खाद्य म्हणून हे चांगल्या पद्धतीने आपण याचा वापर करू शकतो या जनावरांसाठी. तर म्हणून याची टरफल किंवा चुरीसुद्धा वाया जात नाही, म्हणून हे अजून चांगल्या पद्धतीने म्हणजे लॉसमध्ये जातच नाही हा उद्योग. तर अशा पद्धतीचा हा खूप चांगल्या पद्धतीचा पी के व्ही मिनी दाल मालचा उद्योग आपण घरगुती पद्धतीमध्ये सुरू करू शकता. आणि यामध्ये जर आपण म्हणाल की संधी काय आहे, तुम्हाला कुठं मार्केट भेटणार आहे, तर मला वाटतं एक साधारण तुम्ही पहा कुठेही किंवा एखाद्या किराणा दुकानात जा, मोठमोठे लोक मॉलमध्ये जात असतील, धान्याच्या दुकानात जा, तिथे कधी तुम्हाला कधी ब्रँडचा तूर डाळ आहे अशी म्हणतो का आपण, कधी कोणतीही तूर डाळ द्या म्हणतो ना आपण. तर जर काही शेतकरी बांधवांनी किंवा काही युवकांनी जर याच्यामध्ये प्रयत्न करून स्वतःचा ब्रँड नेमनी जर ही तूर डाळ विकण्यास प्रयत्न केला तर खरंच त्यांना चांगल्या पद्धतीने या दाल मिलपासनं किंवा तुरीपासनं चांगल्या पद्धतीने उत्पन्न घेऊन स्वतःचाच ब्रँडचा प्र त्या त्या भागामध्ये ते सुरू करून चांगल्या पद्धतीने याचा फायदा घेऊ शकतात.
आमची माती आमची माणसं.
शेतकरी बांधवांनो, हे तर आपण पाहिलं सगळं दाल मिलचे फायदे वगैरे, पण यात महत्त्वाचं राहिलं की या मशीनची काळजी कशी घेतली पाहिजे, तर ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. जर आपण काळजी व्यवस्थित नाही घेतली तर हे आपल्याला जास्त त्रासदायक जाईल किंवा मशीन लगेच खराब होऊन जाईल आणि मग आपल्या पुढे प्रश्न राहील की पुन्हा तिचा दुरुस्तीवर खर्च जास्त होईल. तर त्यासाठी आपण मशीनची काळजी घेण्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे की सुरुवातीला ते मशीनचे जे नट बोल्ट्स वगैरे आहेत तर ते व्यवस्थित तपासून पाहून पूर्ण पॅक आहेत का हे पाहिलं पाहिजे. नंतर त्याचे जे बेल्ट आहेत तर त्याचा व्यवस्थित ताण आहे का, कुठे लूज आहेत हे सुद्धा आपण पाहिलं पाहिजे. तसेच चांगल्या उतारासाठी प्रतवारी केल्यानंतरूनच आपण ती त्या तुरीपासून डाळ तयार केली पाहिजे. आणि यात महत्त्वाचा एक भाग म्हणजे तूर डाळ जे तूर जेव्हा साफ करतो त्यावेळेस त्याच्यामध्ये दगड आणि लोखंडाचा कुठला एखादा पार्ट आहे का हा त्याच्यामध्ये जाता कामा नये, नाहीतर त्या तो पूर्ण रोलर जो आहे तर तो रोलर खराब होऊ शकतो आपला, आणि मेन जर रोलरच खराब झाला तर मग दाल मिलचा काहीच उपयोग होणार नाही. तर या सर्व गोष्टी आपण छोट्याशा गोष्टी थोड्याशा चांगल्या काळजीपूर्वक लक्षात ठेवल्या तर म्हणजे चांगल्या पद्धतीने आपल्याला यापासनं उत्पादन मिळू शकतं. धन्यवाद.